श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सावंत, समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या बरोबर sudhakar prabhu स्वामी सेवक ठाण्याहून आपल्या चॅनलवरती आलेले आहेत नवीन महाराजांचा अनुभव शेअर करण्यासाठी. तर नक्कीच आपण त्यांचा अनुभव ऐकूया. श्री स्वामी समर्थ.
सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुमचं दोघांचंही
माझं sudhakar prabhu आणि या माझ्या पत्नी नीता प्रभू आहेत. आम्ही स्वामीविषयी काही महत्त्वाचे अनुभव जे आहेत, प्रचिती आहे, ते या माझ्या स्वामी मित्रांशी मी सहभागी होऊन शेअर करत आहे. कृपया तुम्ही तो बघावा.
खूप खूप धन्यवाद. आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्हाला नक्कीच आवडेल की तुमचा अनुभव ऐकायला. तर सुधाकरजी, तुम्ही काय करतात?
आमचं तसं परंपरागत म्हणजे 25 वर्षापासून मसाल्याचा किराण्याचा व्यवसाय आहे. सध्या मी गेले 2 वर्ष VRS घेऊन माझं स्वामी कृपेने जे चाललेलं कार्य ते करत आहे.
अच्छा
प्लस आता एक छोटंसं शॉप स्वामी कृपेने होत आहे, त्याच्याकडे मी म्हणजे एक मॅनेजर म्हणून बघणार आहे.
अच्छा, ओके
की त्यांची कृपा आमच्या कुटुंबावर सदैव आहे आणि पुढे राहील हीच विनंती.
ओके, म्हणजे व्यवसाय करतात.
व्यवसाय
आणि म्हणजे महाराजांच्या सेवेत, भक्तीमध्ये तुम्ही कधीपासून आहात?
बरोबर.
कसा प्रवास तुमचा सुरुवात झाला स्वामी सेवेचा?
तसं हे मी गेल्या 25-30 वर्षापूर्वी, पण अध्यात्म तेवढं नव्हतो मी, फक्त गणपती बाप्पा महामाया कुलदेवतेला मानत होतो. पण आयुष्यात त्या काही घटना अशा घडतात, कलाटणी देतात की तुम्हाला परमात्मा जो सद्गुरू आहे त्याला शरणागत व्हावंच लागते.
बरोबर आहे.
तसं तर माझं एक अनुभव आता जवळचा शेअर करू इच्छितो मी की गेल्या वर्षी 21 जुलैला माझ्या मुलाचा वाढदिवस होता.
अच्छा, बरोबर.
तर आम्ही सहकुटुंब पनवेलला राफ्टिंगला गेलो होतो.
अच्छा,
राफ्टिंगला गेला असताना पनवेलला जायपर्यंत काही वाटलं नाही, पण जवळ जवळ त्या ठिकाणी जायला 3 किलोमीटर असताना मला अचानक अस्वस्थ वाटायला लागलं आणि त्याच ठिकाणावर पोचल्यानंतर अचानक उलटी झाली आणि अस्वस्थ राहून मग घरच्यांना कळवलं मी आतल्या ज्या कामासाठी आलेलो आहे म्हणजे एन्जॉय करण्यासाठी, तर मी करू शकणार नाही, मी रूममध्ये मस्तपैकी आराम करतो, तुम्ही जाऊन तुमचं करा. मग त्या रूममध्ये गेलो, मला बरं वाटायला लागलं आणि तिथं झोपलेलं असताना आणि पाऊस असा धोधो वाहत होता आणि ते नदीला पण दुथडी भरून वाहत होती आणि स्वामींचा असा इशारा की म्हणजे मला सुचत होतं की तू जाऊ नको. मी म्हटलं हो. मग मी निवांत पडून घरच्यांना सांगितलं माझ्याने होणार नाही. ते
म्हणजे हे तुम्हाला महाराज असे प्रत्यक्ष दिसलेत का, की म्हणजे तुमच्या सावल असं म्हणजे?
नाही सावली अशी सावली असं जाणवलं, म्हणजे इंडिकेशन बोट की असं जाऊ नको.
अच्छा अच्छा, हा, ओके,
मी म्हटलं प्रत्यक्ष महाराजच आहेत ते, त्याशिवाय कोण नसणार, कारण परमात्मा प्रचिती तो दाखवून देतो, तो इंडिकेशन देतो की तुम्ही असं करा, असं असं.
बरोबर आहे. बरोबर, आपण काही असेल तर हा महाराज इंडिकेशन करतातच.
तर हा प्रत्यक्ष. मग त्याच्यानंतर बघितलं की जर मी गेलो असतो तर मी वाहून गेलो असतो, म्हणजे पहाटे पहाटे मला स्वप्न पडलं की त्यांच्यामुळे मी वाचलोय, हे म्हणजे स्वानुभव आहे.
अच्छा,
आणि अजून एकदा अजून एक म्हणजे काही फ्लॅशबॅकमध्ये गेला ना तर माझ्या सुनेविषयी सांगतो. तिला 7व्या महिन्याचा असताना डेंग्यू झाला आणि ॲडमिटमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं अचानक. आणि ठाण्यातले प्रख्यात डॉक्टर देवदे, तर त्यांनी सांगितलं की हिला आता सिझेरियन करून करावं लागेल आणि शाश्वती नाही की दोन्ही वाचतील नाही वाचतील. मग आमच्या कुटुंबाने सांगितलं जसं बघा त्यांची इच्छा असेल. आणि यांचा माझ्या मिसेसचा फोन आला, मी म्हटलं काय घाबरू नका, तुम्ही प्रोसीड करा, मी पोचतो. मी कन्सल्टिंगला विक्रोळीला गेलो होतो. येता येता स्वामींच्या दावा चालू केल्या, त्यांना ग्रहण टाकलं, स्वामी तुम्हीच करता धरतात, आजपर्यंत तुम्ही मला पावलेले आहात, याच्यातून कसोटीतून तुम्ही मला बाहेर काढाल, याच्या मला पूर्ण जाणीव आहे आणि भरोसा आहे. आणि हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर 5:20ला मला पुत्र म्हणजे पुत्र नातू प्राप्त झाला. सुनेचं पण प्लेटलेट खाली आले होते, ते वर गेले. आणि फक्त 3 दिवस म्हणजे जे 10-12 दिवस हॉस्पिटलमध्ये नातवाला इन्क्युबेटरमध्ये ठेवावं लागत होतं, त्यांच्या कृपेने फक्त 3च दिवस ठेवायला लागले. आणि आज तो तो एकदम सुटसुटीत स्वामी कृपेने खूप काही चांगलं झालं. हा तो सोन्याविषयी अनुभव. आणि माझ्याविषयी जर सांगायला लागाल तर खूप म्हणजे एकदम फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल.
चालेल.
म्हणजे जेव्हा मी 7वीला होतो, म्हणजे गणपती आणि महामाया यांचा बाकी कुठल्या देवाविषयी मला एवढी आस्था किंवा मी धार्मिक नव्हतो.
अच्छा, म्हणजे तेव्हा महाराजांचं असं काही हे नव्हतं तुम्हाला,
पण त्यांची कृपा होती. म्हणजे आई मानत होती दिगंबर वगैरे दत्तांचं.
अच्छा, दत्त संप्रदायातच पहिल्यापासून.
असं. तर माझे वडिलांनी बदलापूरला रत्नाकर महाराज म्हणून, म्हणजे ते पिढ्यानपिढ्या त्यांचा वारसा आहे, त्या गादीवर होते, तिकडे नेलं, दरबारात उभं केलं. तर रत्नाकर महाराजांनी माझं मधलं बोट धरून सांगितलं माझ्या वडिलांना, आप्पा प्रभू हे तुमचा मुलगा एक वेळा असेल ना तो अध्यात्मात पूर्ण जाणे लोकांची तो सेवा करणार आणि स्वामी कृपा त्याच्यावर होणार आहे. आणि ती गोष्ट लग्नानंतर पण त्या तेवढी जाणवली नाही. पण लग्नानंतर काही कलाटणी अशा झाल्या की मला ठाण्यात मी घर बघत होतो, होत नव्हतं, पण त्यांच्या कृपेने वजेश्वरी इथे खूप चांगलं घर झालं मला, तिथं राहिलो. तिथं गेल्यानंतर नित्यानंद स्वामी ते पण अवधूत आहेत, त्यांचंच रूप, कारण का नित्यानंद जेव्हा आरती व्हायची, प्रथम दत्तरूप घेशी, द्वितीय श्रीपाद, तृतीय नरहरी, गाणगापुरी वशी, अक्कलकोट स्वामी बनशी. अक्कलकोट स्वामी बनशी ना तर मला सारखं क्लिक व्हायचं. अरे मग योगायोगाने माझा चुलत भाऊ म्हणजे मावस भाऊ तो त्यांचा भक्त होता आणि रत्नाकर महाराजांचं देवासन झालं होतं, तर त्या गादीवर नलेश महाराज म्हणून आले. तर मी म्हटलं भाऊ असं असं मला काही एनलाइटमेंट हवी आहे. तर तो म्हणाला तू एकदा इंदगावला ये बदलापूरला, मग आता जे नलेश महाराज आहेत ते स्वामीविषयी. म्हटलं ठीक आहे. गेल्यानंतर त्यांनी बघताच आणि माझ्याविषयी खूप काही सांगितलं आणि म्हणाले तू स्वामी भक्ती करत जा आणि पौर्णिमेला इथे येत जा. मग तो मी आज्ञा म्हणून स्वामींची तिथं सुरू केलं. खूपच तिथं सोहळ्यानी करावं लागायचं, तर स्वामींनी माझ्याकडनं करून घेतली पालखी वगैरे म्हणा सेवा, तो माझ्या अहोभाग्य. आणि सोबत मी बऱ्याच लोकांना नेत होतो. तो प्रवास पण खूप जिकरीचा होता, म्हणजे वजेश्वरीहून भिवंडी, भिवंडीहून कल्याण, कल्याणहून बदलापूर, पुन्हा एक टमटम गाडीनी इंदगावला. पण तो प्रवास असा व्हायचा की कळायचं नाही. आणि तिथे गेल्यानंतर आंघोळ करून थंड पाण्याने सोहळा नेसून आम्ही पालखीच्या प्रतीक्षेत, आणि खूपच म्हणजे तो स्वर्गावर अनुभव होता, म्हणजे त्याची काही तुम्हाला करता नाही, पण तुम्ही घ्यावा तो अनुभव. आजही ते चालू आहे.
म्हणजे ती पालखी महाराजांची, स्वामींची पालखी असते आणि दत्त जप असतो.
स्वामीची दत्तांची, हो दत्तांची आणि स्वामी समर्थांचा जप, दिगंबरा दिगंबरा सेपा जल्ला दिगंबरा श्री स्वामी समर्थ दत्तभावनी व्हायची रिंगण खूप काय.
हा. अच्छा, मग ते पालखी तुम्ही उचलताना म्हणजे तुम्हाला काय अनुभव, म्हणजे असं एक्सपिरियन्स असं काहीतरी जाणवलं?
अनुभव असं की अंगात भारवलं, म्हणजे की ते तर खास खळगे दगडी, आपण असं चाललं ना तर काही पण पायात रुतेल असं, पण ते आम्ही धावायचो ना काही व्हायचं नाही, कुठं काय लागायचं नाही, काय नाही,
हा.
खूप दगडी असे
सगळे दगडी टोसायचे, काचा बिचा सगळं असायचे.
अच्छा. हा.
पण अनवधाने एवढ्या मी पालख्या केल्या, 3 तर माझी हॅट्रिक झाली, पण काही नुकसान नाही, स्वामींनी करून घेतलं.
म्हणजे एकदम म्हणजे चालताना तुम्हाला कुठेही पण दुखापत असं?
चालताना धावायचो अक्षरशः पालखी घेऊन, रनिंग म्हणजे 2 किलोमीटर असायची ती, वेड्यासारखा मी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, दिगंबरा
अच्छा. अच्छा. हा.
सगळे, म्हणजे
दिगंबरा,
वा.
3-4 जण
4 जण आम्ही, आणि सगळे ते पालखीला मग 1 बाय 1 तुटून पडायचे, पण काय एवढं धावताना आम्हाला काही त्रास नाही झाला नाही, की त्यांचे महाराजांचा खरंच.
जाणवायचं नाही त्रास. महाराजांची कृपा ती खरंच.
आणि तिथे गेल्यानंतर बऱ्याच लोकांचं चांगलं झालंय, खूप म्हणजे मोठे मोठे. आता तो माझा भाऊ इथं कोरम मॉल, आपलं वियाना मॉलचं जे मालक सेठ आहे त्यांच्याकडे कामाला होता, पण तिथून सुटला तर त्याला आज्ञा झाली तिकडं, महाराजांनी सांगितलं तुम्ही तिकडे जा, जर नलेश महाराजांनी दुबईला. आज तो 7 वर्ष तिकडे आहे आणि खूप त्याचं म्हणजे प्रॉस्परसच झालं आहे. इव्हन माझ्या पण आयुष्यात बरंच काही कलाट्यानी. मग ते मी भिवंडीला असताना म्हणजे मला सेलेब्रस मलेरिया झाला आणि उजवा हात जवळपास पॅलर आहे, म्हणजे एक कागद उचलता नाही येणार असं, रक्ताची उलटी वगैरे.
अच्छा.
आणि घरच्यांनी वाटलं की हा गेला कामातून, पण नाही, स्वामी आईनी स्वामींचं म्हणजे दिगंबरा वगैरे जप करून विभूती लावली रत्नाकर महाराजांची तिकडची. आणि नंतर मग ते मिलिंद वैद्य सिंगाण्यामध्ये होते, ते म्हणाले तुझा गणपती बाप्पा आणि कुलदेवतेवर विश्वास आहे. म्हटलं आणि तू आध्यात्मिक याच्यात जर असेल ना तर त्यांची सेवा करत जा. मी हो म्हटलं. आणि त्यांच्या 3 सिटिंगमध्ये मी रिकव्हरी झालो. आणि स्वामींचीच आणि माझ्या यांची कृपा होती, त्या
म्हणजे महाराजांनी तुम्हाला प्रत्यक्ष कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी रूपात तुम्हाला मदत केली.
रूपात हा ते मदत केली भरपूर भरपूर.
आणि म्हणजे बोलण्याचं तेच हे आहे की म्हणजे महाराज तुमच्यासाठी कसे कुठल्या संकटामध्ये उभे राहिले.
तात्पर्य संकटात असताना नक्की नक्की पोहोचले.
राईट.
शून्यातून मी म्हणजे रूपासाठी मोताद झालो होतो, पण त्यांनी आज परिस्थिती अशी केली की माझं कोणाकडे आहे आणि मी कोणाकडे पसरवले नाही, पण तशी वेळ येऊन नाही दिली.
हा. बरोबर आहे.
असं
आणि मग तुम्ही महाराजांच्या सेवेत म्हणजे तुम्ही आजोबांची म्हणजे स्वामींची जी काय नित्य सेवा असते ती म्हणजे कसं तुम्ही काय कसं करतात?
सेवेत मी तसं. हां हां ते म्हणजे मी ठाण्याला आलो, आल्यानंतर वाघबीळला घर घेतलं होतं, तर डीमार्टमध्ये सामानाला आलो होतो.
हा. बरोबर. हा.
काही वेळ असता म्हणून मी असंच इकडे तिकडे भटकत असताना तर आनंदनगरचा जो मठ जागृत, मला काय माहिती नाही आणि स्वामीविषयी तेवढा पण मला माहिती नव्हतं. तर मला ते झाडाकडे खेचलं ऑटोमॅटिक लुंबक चुंबक.
अच्छा.
आणि त्या दिवशी श्रावण शुद्ध पंचमी होती. मी जाऊन तिथं बसलो, पाऊस पडत होता थोडा म्हणून. ते राहुटी झोपडीसारखं होतं मठ आणि तिकडचे पुजारी अण्णा म्हणून होते. आमचं वार्तालाप चाललं असताना तर मी गणेशपुरीला असताना तर तिथं ते गुरु भेटले होते महेंद्र काका म्हणून, त्यांच्याकडून रेकी आणि न्यूमरोलॉजी असं म्हणजे वेगळीच आहे समथिंग स्पिरिच्युअल, ते शिकलो होतो. मग बोलता बोलता विषय निघाला तर आमच्यामधून एक 5 फुटी नाग तिथं आहे अस्तित्वात. आम्हाला काही केलं नाही.
म्हणजे मठामध्ये.
म्हटलं सर मठामध्ये आजही आहे तो प्रचिती येतो, म्हणजे त्यांनी काही नाही केलं.
अच्छा. हा.
आणि मी म्हटलं आज श्रावण शुद्ध पंचमी असताना म्हणजे त्या रूपात स्वामींनी दर्शन दिलं. म्हटलं तू इथे हे सेवेला इथं कर. मग माझा नित्यक्रम सुरू झाला. घरी काम नसलं की मी जायचो, तिथं बसायचो.
अच्छा, म्हणजे महाराजांची सेवा तुम्ही अन्नछत्र अन्नाच्या याच्यापासून.
गुरुवारी सेवा तिथून सुरुवात झाली. हां, तिथंच त्या ठिकाणी सुरुवात झाली.
ओके.
मग दर गुरुवारी कन्सल्टिंग. मग वरच्या वरचा माझा 9 वर्षाचा प्रवास, बरेच माझे अनुयायी मित्र आणि लोकांची कामं व्हायला लागली. चांगले चांगले मान्यवर, स्वामी सिरियलची जी एक आकांक्षा जाधव म्हणे त्या पण आल्या होत्या.
अच्छा.
नंतर मुंबईचे additional commissioner of Bombay mister Gajul, आणि नंतर सुनील पै म्हणून टॅटू आर्टिस्ट आहेत, ते पण असे बरेच लोक.
okay. ओके. अच्छा.
आणि एक भिवंडीचे प्रख्यात वकील आहे, त्यांचं पण एक अडिशनल म्हणजे अडचण होती, त्यांचा एक म्हणजे प्रॉब्लेम झाला होता.
हा.
तर ते आल्यानंतर तिथे विधी वगैरे करून कसा करायचा सांगितलं मी, त्यांनी केलं आणि विदिन the 7 दिवसात त्यांचं काम झालं. दत्त जयंतीला त्यांनी 20 पोती तांदूळ दिले असं.
अच्छा.
आणि एक अक्कलकोट हां
म्हणजे महाराजांनी म्हणजे ती सगळी कामं त्यांची पार पाडली, जे काय त्यांची अडीअडचणी होती ते दूर केलं.
कमी पार पडली, त्यांच्या अडचण ते दूर केल्या आणि ते पण स्वामी भक्त झाले.
Okay okay.
आणि काही ना काही ते लोक भंडाऱ्याला मदत करत असतात असं असं.
महाराजांच्या ह्याच्यात सेवेत रुजू झाले.
आणि दुसरं एक खास अनुभव म्हणजे इथं स्वामी मित्र म्हणजे अभिषेक निकम म्हणून एक आहेत, दिंडोरी पण ते म्हणजे प्रोफेसर होते, पण त्यांच्यावर स्वामींची कृपा झाल्यानंतर त्यांनी स्वामी सिरियल वगैरे काढायला सुरुवात केली.
अच्छा. हा.
आणि त्यांच्यावर एक कार्यक्रम झाला होता गडकरी रंगात. त्यांना योगायोगाने मला ती ॲड मिळाली, मी गेलो, त्यांचं हस्तांदोलन केलं, मग जाऊन बसलो आतमध्ये. आणि तो कार्यक्रम सुरू झाल्यानंतर स्वामी संपर्कात म्हणजे नम्रता भट, नंतर असे स्वामींच्या हाताखाली त्या त्या वेळेला ते त्यांच्या पुढची पिढी आज जी आहे म्हणजे अहमदनगरहून आलेले रेखी कुटुंब किंवा कोणी म्हणा, मुंबईला जे चेंबूरला मठ आहेत त्याचे असे मान्यवर म्हणजे जे आहेत आज अस्तित्वात ते लोक आले होते.
बरोबर. अच्छा.
त्या लोकांचं बघण्याचा मला लाभ झाला. आणि मला असं आहे की लघवीला दर अर्ध्या तासांनी पाऊण तासांनी जावं लागतं, पण त्या दिवसात मिरॅकल घडलं, चमत्कार म्हणतात ना तो असा आहे की 9 ते संध्याकाळी 7 पासून मी त्या थिएटरच्या बाहेर कुठे गेलो नाही, लघवीला पण नाही.
अच्छा.
म्हणजे तो कार्यक्रम होईपर्यंत मी थांबलो, म्हणजे काय मला समजून नाही, उपाशी.
बरोबर.
पण 7 झाल्यानंतर माझं ते अवसान सुटला. बाहेर मला कोण अचानक मित्र भेटला, त्यांनी शाकाहारी हॉटेलमध्ये नेऊन मला कोल्ड्रिंक नंतर ते बटाट्याचे शाकाहारी असल्यामुळे ते केलं.
बरोबर.
म्हटलं पण स्वामींचे कृपा म्हणजे मला शरीराला पाहिजे, नाही तर तेवढं करणं म्हणजे मी खरं म्हणतो ना ते अहोभाग्य, ते माझ्याकडे त्या दिवशी कुठलंही चुकलं नाही मी.
हो, प्रश्नच नाही.
आणि ते बघण्यासाठी खूप हे लागते.
बरोबर.
लोक अक्षरशः 3000 लोकांचा मॉब बाहेर होता, पण कसं तरी आवरलं त्या लोकांना. म्हटलं आम्ही पुढचं करू. दादाला कार्यक्रम का म्हणला मोठ्या ह्याच्यात लोकांना बोलवलं. त्याच्यानंतर पुण्याला झालं हे संमेलन, आणि ते सातत्याने करत असतात.
अच्छा.
आणि अक्कलकोटला नेल्यानंतर त्यांनी त्याचा खास भाग म्हणून आहे, तर तिथं पण नेलं, स्वामींचं वास्तव्य होतं आणि ती पण जागा अद्भुत आहे.
बरोबर, हा.
तिथं आता ते त्यांनी हे बांधलेलं आहे, माझे बसायचे उल्लेख आहे.
मग खरी गोष्ट आहे. खास बागेत महाराज बसायचे जसं बकरीमध्ये उल्लेख आहे.
आणि त्या जागेत त्यांनी तिथं आता डॉमेटरी बांधलेली आहे अभिषेकनी, तर स्वामी भक्तासाठी काहीतरी आहे तिथं बेनिफिट आहे असं.
अच्छा, हा. आहेत. अच्छा, ओके.
आणि माझ्या एक शिवलिंग होतं, जे म्हणतात त्याला शालिग्राम म्हणतात, शिवलिंग शालिग्राम, ती मी अभिषेक निकमला माझे एनर्जाईज करून दिला होता, तर त्यांनी त्या जागेत पुरला, तर त्यांचं पण ऊर्जा वाढलेली आहे असं.
हा. शालिग्राम, हा. आणि म्हणजे मगाशीच तुम्ही सांगितलं की जसं की तुमचा नातू जेव्हा जन्माला आला तर मग तो एक अनुभव तुमचा कसा होता, म्हणजे काय एक्सपिरियन्स तुम्हाला, काय अनुभव
जेवण हां हां नाही नाही, खरं मला काय रडावं की असं कळत नव्हतं. म्हणजे जे स्वामींनी भरभरून दिलं, जे जे लोक एक एक्सपेक्ट करतात ना, पहिलं कुटुंबात आमच्या 3 भावंडामध्ये भाऊ आहेत, कोणाला म्हणजे मोठ्या भावाचं दोन्ही मुलाचं लग्न झालं नव्हतं, नंतर धाकट्या भावाच्या दोन्ही मुली, तर ते कुटुंबाला कोणतरी वारस बिरस, म्हणजे त्यांनी न मागता एवढं मोठं दिलं ना, त्याची करोडो रुपये खर्च करून पण किंमत होऊ शकत नाही, अलभ्यला म्हणजे अमृततुल्य म्हणतात ना तसं आहे ते असं.
म्हणजे महाराजांनी हा. बरोबर आहे. ओके. हा. नाही, खरंच. हा. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे तेच आपलं काहीतरी पूर्वजन्मीचं वाट वळल्याचं आपलं काहीतरी कर्म असतील तर त्याचं ते आपल्याला फळ त्यांनी न मागता दिलेलं आहे.
कर्म असतं. न मागता दिलेलं आहे.
तर तेवढंच मी त्यांचं शतशत ऋणी, म्हणजे 7 जन्म म्हणजे त्यांच्या पायाशी राहू ही त्यांच्याशी मी प्रार्थना करतो. आणि आधी तूच अंती तूच हे त्यांचे गाणं मला सतत म्हणजे ऐकावं वाटतं, तेच खूप छान आहे आणि डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे.
बरोबर. अंती तूच ऐकावं असं वाटतं. आणि खरी गोष्ट आहे.
आणि एक माझा मित्राविषयी सांगायचं इच्छितो की आमच्या 3 मित्रापैकी एक माझा एक मित्र मिस्टर व्यंकटेश नायडू म्हणून पुण्याला राहतो.
हा. हा.
तर तो मुंबईला आला असताना 3 भाऊ, एका भावाला मूल होण्यासारखं नव्हतं, दुसऱ्या भावाच्या बहिणीला पोटाशी काहीतरी त्रास होता, म्हणजे तिला पण मूल होण्यासारखं नाही, त्याला एकुलता एक मुलगा शंतनू म्हणून, तर तो खूप द्वाड वगैरे होता.
अच्छा. अच्छा.
मग माझा एक गुरुनी मला जे शिकवले ते होते, मी त्याचं कॅल्क्युलेशन करून सांगितलं, व्यंकू तू काय काळजी करू नको, तुझा मुलगा खूप मोठा होईल आणि प्रचिती येईल तुला. तो म्हणाला काय प्रभू चेष्टा करतो, मला काळजी लागते. म्हटलं स्वामी बसले, तो पण स्वामी बघते.
अच्छा.
आणि मिरॅकल्स रतन टाटाच्या हाताखाली तो, म्हणजे ते पण एक मिरॅकल म्हणा स्वामींचा, त्याला रस्त्यावरती भटकी कुत्र्यांचं म्हणजे त्याला प्रेम होतं, तर ती गाडीखाली मरू नये म्हणून त्यांनी त्यांच्या गळ्याभोवती रेडियम पट्टा बांधला आणि तो सेवा तो करत होता.
हा.
पण ती गोष्ट रतन टाटाला कळली, ते कुत्रप्रेमी आहेत ना, तर त्यांनी म्हटलं हा कोण आहे, हा म्हणाला आपल्या व्यंकूचा मुलगा आहे.
ओके. अच्छा.
मग त्यांनी बोलून घेतलं आणि त्याला त्यांचा खास पर्सनल असिस्टंट म्हणून ठेवून त्यांचं म्हणजे खूप कुठे जाताना आता वृद्धासाठी पण त्यांनी काहीतरी NGO काढली आणि शंतनू खूप जवळचा होता, म्हणजे एक ॲज अ पुत्रासारखं त्यांनी ट्रीट केलं आणि ऑल्सो is good friend, म्हणजे कुठलं त्याच्यावरती डोळे बंद करून, आणि शंतनूने पण तशी कुठलंही म्हणजे हे न करता स्वामी कृपेने सेवा केली.
अच्छा.
आणि असं गंमत झाली की तो व्यंकू म्हणाला अरे प्रभू तुझी ती कृपा झाली, पण बाप लेकांचं आमचं महिन्यान महिन्या भेट होत नाही म्हणे असं.
बरोबर.
पण त्यांच्या देहवासानंतर आता थोडा ट्युनिंग झालंय, तर तो बाप लेकाची भेट होते.
तर महाराजांनी त्यांना पुत्र प्राप्ती दिली असं मार्गावरती आण.
ते म्हणजे स्वामींची ते पण ऐकलं त्यांचं. म्हणजे पुत्राचं चांगल्या मार्गावरती त्याला योग्य मार्गाने खूप चांगलं केलं त्याचं. आणि खूप चांगला मुलगा तो शंतनू नायडू म्हणून मुलांसाठी वगैरे करतोय तो.
अच्छा.
स्वामी समर्थ. मी यांची मिसेस नीता प्रभू. असं झालं की आम्हाला खूप टेन्शन आलेलं. बिफोर डिलिव्हरी डेट माझी सून ॲडमिट व्हायला लागलं, कारण की तिला डेंग्यूचं हे झालेलं.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्यात आम्हाला डॉक्टर बोलले की आता हिला ॲडमिट करायला लागेल.
ॲडमिट झालं.
आणि आम्ही म्हटलं ठीक आहे, म्हटलं एक 15 दिवस 10 दिवसात ती बरी होईल असं वाटलं, पण नाही, डॉक्टर बोलले की तिचं प्लेटलेट्स खाली जात आहे, तर आपल्याला काहीतरी इमिडिएट त्याच्यासाठी ॲक्शन घ्यायला लागेल म्हणून.
बरोबर. बरी होईल. हा. अच्छा. ॲक्शन घ्यायला लागेल.
तो आम्ही म्हटलं नाही, तुम्ही प्रयत्न करा की नॉर्मलमध्ये झालं तर उत्तमच आहे, नाही तर आम्हाला दोघे व्यवस्थित शाबूत आमच्याकडे असायला पाहिजे.
अच्छा. बरोबर आहे.
तर तेव्हा आम्हाला एकदम डॉक्टर बोलले नाही, आता अच्छा आपल्याला ऑपरेशन करायलाच लागेल, कारण की तिचं प्लेटलेट्स खूप उतरत होतं.
अच्छा. ओके.
नंतर म्हटलं आता काय, स्वामी समर्थांना म्हटलं काही झालं मी तुम्हाला एक ह्याचं रक्षण करा बाळाचं आणि तिचं पण.
तुम्ही नवस केला की?
हो, नवस केलं की हिचं, हो महाराजांकडे, स्वामी समर्थांकडे, श्री स्वामी समर्थांकडे, की काही झालं ते दोघांना काही नाही व्हायला पाहिजे, ते शाबूत आपल्या घरी यायला पाहिजे.
अच्छा, ओके, महाराजांकडे. बरोबर. खरी गोष्ट.
स्वामी समर्थांना आम्ही सांगितलं की मी भंडारा ठेवणार त्यांच्या नावावर, तुम्ही आम्हाला ह्याच्यातून सुरक्षित सुखरूप बाहेर काढा.
हा. सुखरूप बाहेर.
तर देवाच्या कृपेने सिझरिन झालं, दोघे सुखरूप बाहेर आले. पण बाळाला आम्हाला NICU मध्ये ठेवायला सांगितलं आणि आम्ही एक्सपेक्ट करत नव्हतो हे विषय, पण परत श्री स्वामी समर्थांना सांगितलं की आता पण तुमचीच कृपा पाहिजे त्या बाळावर.
अच्छा. खरी गोष्ट, खरी गोष्ट.
आणि ते देवाच्या दयेने त्याला आम्ही पूर्ण पूर्ण त्याचं रिपोर्ट हे केलं, बँगलोरपर्यंत त्याचं ब्लड ब्लीड सगळं फुल बॉडी चेकअप हे केलं. किडनीला पण काय, कारण की हिला डेंग्यू असल्यामुळे डॉक्टर बोलले ह्याला पण होऊ शकते, हां, सो आपल्याला ह्याला NICU मध्ये ठेवायला लागेल.
बापरे. नाही खरंच.
सो बेडेकर हॉस्पिटलमध्ये ठेवलं, त्यांनी पूर्ण त्याची ट्रीटमेंट हे केली, blood body checkup, kidney checkup सगळं.
स्वामी कृपे,
केलं.
देवाच्या दयेने श्री स्वामी समर्थांच्या कृपेने, कुलदेवाच्या कृपेने सगळं सुखरूपीत तो त्याच्यातून बाहेर आला.
स्वामी स्वामी कृपेने
वा, आज्ञेविना काळ नाही त्याला.
हा, आणि हो हो, आज पण तो आम्ही त्याला सांगत पण नाही
आणि आज तो असा
हा,
श्री स्वामी समर्थ, पण तो स्वतःहून
तो स्वतः
तो स्वतःहूनच महाराजां,
हे बोलतात ना, मग ते ऐकून तो पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं होतं.
आम्ही शिकवलं नाही.
ते आम्हाला खूप म्हणजे आश्चर्य वाटते, म्हणजे न सांगता तो.
आणि ओळखीचे भेटले का कोणाला आश्चर्य, सगळे म्हणजे अरे न सांगता असं म्हणतो.
ही महाराजांचीच कृपा आहे.
हे कृपा आहे, खूप खूप मोठी कृपा आहे.
महाराजांची कृपा आहे.
तर त्यावरती आनंद वाटला.
हो हो.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जसं की तुम्ही आज ऐकला अनुभव, ऐकूनच एकदम अंगावरती काटे आले. तर पुढे जेव्हा आपल्याला काय अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या नंबरवरती कॉल करा, आम्हाला संपर्क करा. आणि तुम्हाला जसं माहितीच आहे, पाली जिल्हा रायगड येथे आपण मठाची स्थापनाचा प्रयत्न करत आहे. तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी
जय
जय जय स्वामी
समर्थ.
जय स्वामी समर्थ.
समर्थ.